ए आपल्या इकडं मला घेऊन चल.
चल ये. यायला. अरे मला घेशील खाली बाबा. चल बघ की तर पायतान काढ बोडा खाली. अयो येतंय का बसायला? थांब सोड.
रेड्या जरा मोठं मोठं घास घे की. मुंबईचे पोर असले का खातेस? हा
अरे कसली तिखट चटणी आहे,
भुसनाळ खायचं म्हणलं की अक्क पाक नारड्यात कोंबतोस की.
अरे कसली तिखट चटणी आहे, मला पागला का मुताय आणलं.
माकडा, तुला मग काय चपातीवर सॉस टाकून खायला दिलं पाहिजे म्हणजे चांगलं चवीनं खाशील. आ, ती रे कुठं पुढे पुढे चाललीस तर मागे.
हे आमल्या मला शिकू, अख्खी चटणी एका घासात खाऊन टाकीन.
अय गठुळ, ती एक बुसनाळ खाणं एवढं सोपं नव.
अरे माकडांनो, मला काही कमी समजू नका. हे घाम गाळून बनवलेली तब्येत आहे, हे दिसतं का लाटण्यासारखं बॅग बिस्किट.
मला वाटतंय त्या टायगर शॉपला आहे ना तूच टिप दिलास त्याला बॉडी बनवायच्या.
तुला माहित नाही ते माझ्या तालीमीत होता ते.
बर बर बघू की किती दम आहे तुझ्यात ती.
आयला
खाऊन दाखव एवढी सगळी चटणी बरं.
आयला मला चॅलेंज करता का? हा बघा. हा अरे आमल्या पाणी दे, पाणी दे, पाणी दे आमल्या.
अरे हळू हळू ए हळू गचाकशील मरशील. तू मेल्यावर तर जळण पण तेवढं नाही तुला जाळायला. ए अरे भास्कर
बागडे राहू आता चटणी खायची. हा
बसा आहे का तुमच्यापेक्षा लागा ती बारकी पोरं बरी.
जा त्या बारक्या पोरांच्यातच जाऊन बस, भांडी कुंडी खेळत त्याच या जायस तू.
अरे ते त्याच कामाचा आहेस.
बर बर जा तुम्ही.
हम्म जा निघ.
बर तुला माहिती आहे ते परवा दिवशी ना म्हातारी धरली दांडग्यानं तरी
अरे हो बरोबर आहे. हा नाही आता जाऊ दे.
जा तू जा, तू कशाला बघतोय, जा. ते लांडग फक्त दुपारचं बाहेर येते ते.
जा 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 की.
नाही जात मी,
का?
नाही
हा
जात मी, राहून दे.
अरे तू लांडग्याला नाही भ्यायचा, पण लांडग तुला भिल.
अरे बस सोकळ सोट्या खाली. अरे कोण सांगितलं इतकं वजन वाढवाय लोड आहे.
ग बसा आलो ती मेंढरं बघा, मेंढरं पहिली.
ती माझी मेंढरा आहे, ती एवढी बी लाचार नाही ती की दुसऱ्याच्या खडपाला जायला. बरे चला उठा, जाऊ पुढच्या खडपाला. ए उठे चंक्या गटुळ्या, आईला खाता येईल का बारक्या पोरावानी. चला चला या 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 या.
एक नारळ द्या आणि एक अगरबत्ती पुढा. किती रुपये झालं? तीस रुपये.
काय ग संगे, आज नारळ कुठला देव पावला?
असं कुठं असतंय बाई, देव पावल्यावरच नारळ फोडायचं ती.
अगं तसं नाही, पण काहीतरी चांगली बातमी ऐकाय मिळाली असल, काहीतरी चांगलं झालं असेल ना घरात, असं काहीतरी असेल ना. का आमल्याचं काय आहे का?
<laughs> तसं काही नाही ग, आज आमोश आहे ना व, म्हणून आईनं नारळ फोडायला सांगितलंय.
असं आहे वय, बरं ठीक आहे, मी पण येते तुमच्या देवाला, मला पण पाया पडायच्यात.
चल की मग जाऊया.
थांब, घरी साखर देते आणि मग जाऊया. हा
आवर की पाटकीन.
जा.
कुठं जायचं?
पोरानो धरा प्रसाद.
होय आबा, तुमचं ताण्या दहा रुपयाचं बंद झालं का हो?
हं? लगा तो सांगितल्यापासून तान्या दहा रुपयाचा बंद झाला आणि सरपंचाच्या पोराची बी संघटना सोडली त्यानं.
हा
हा हा हा पोरानो मी चलतो मग.
बर बर चालतंय. होय रे, बघ की पोरगा दहा रुपयाचं बंद झालं ते बापाच्या चेहऱ्यावर आनंद किती आहे रे.
अरे सागऱ्या, वाईट वळणाला लागलेलं पोरग जर चांगलं वागायला लागलं तर बापापेक्षा जास्त आनंद कुणाला होईल रे?
मी तर म्हणतोय अजून आनंदा नाही ना बाप, दहा वर्ष जास्त जागला पाहिजे बघ.
ते पण आहे. गोट एवढं बघ बरोबर बोलला फक्त.
नाही, पली पलीसाठी फास घ्यायला गेला होता तू, तेव्हा कुठे गेला होता रे तुझा बाप?
बघ ह्यो भाऊ आहे ना, ह्यो भाऊ बरोबर असला नाही कुठली कुठली नाती जवळ करायची आणि कुठली नाती कशी टिकवायची ही या भावाकडून शिकायचं बघ.
एवढं बरं सुचलंस त्याला का भावा.
वाचा.
होय ग दिप्पे, तुम्हाला कुठला कुलदैवत आहे?
आम्हाला खरसुंडीचा सिद्धनाथ कुलदैवत म्हणून येतो.
असं काय मग
हा, आणि तुम्हाला?
आम्हाला आरवाडीचा बिरोबा.
अच्छा,
ए काय ससा इकडं कुठे चालल्या? काय परसाला चालल्या का? काय वाडीत नवीन आले? इकडं जायचं सोडून इकडं कुठं चालल्या?
एक टिंग्या, तिच्या हातात नारळ दिसते ना, ती तुझ्या डोक्यात फोडील बघ आता.
तुझं पिल्लू आमल्या त्याच्या डोक्यात खाली.
लय शहाणा झालास का?
ए आपण कायम शानच असतो, कळलं का?
हं, शहाणा.
सर्व बाजूला
हिथनं वाट सोडली की जा की कुठून.
ए आपण कायम थेट जातो.
अयो चला बिनकामाच्या.
सर्व बाजूला. ए सर.
कपडं लय वाईट दिसतंय ग.
बघ काय चुरू चुरू बोलतय ग.
आलोय खरं, पण इथं एखादा गडी माणूस असायला पाहिजे देवळात.
संगे, तुला नारळ फोडाय गडी माणूस पाहिजे होता ना, इथं तीन तीन पुजारी बसल्यात नारळ फोडायला.
ए डुचके, तुला का आम्ही पुजारी वाटलो काय? अभ्यास करतोय दिसत नाही का?
वय वय, नारळ खायला भेटतोय मंदिरात म्हणून बसलाय असं सांगा की.
हा, जसं काय आम्हाला घरात अन्न पाणी मिळतच नाही. हाकलून दिलं नाही का घरात ना आम्हाला?
ए माकडा, तू तुझ्या पिल्लू बरं बोल, मी माझ्या पाखरा बरं बोलते ना.
हा झालं तुमचं, आता आम्ही काय करायचं?
तुमचा भोपळा फिरतो की गावात नाही मी फिरवत जा त्याला हुडका आणि घेऊन जावा फिरायला.
अरे आमल्या, चल की वाड्याला जाऊन येऊ.
बोल की रे. आई घाल्या गटोळ्या, लागलं का तुला हागायला?
गटोया आयुष्यभर नुसतं खायचं आणि हागायचं काम करतो करतो. अरे काय सागऱ्या, त्याच्यासारखा स्वर्ग सुख नाही कुठं. असं करते तर जाऊन बस, नुसतं हागायचं स्वर्ग सुखच घे.
आणि एक काम कर, तुझा तो भोपळा आहे का नाही भोपळा, त्याला बी संग घेऊन जा आणि तिथं दोघांचा संसार थाटा.
काय लागा एवढा तुमचा मित्र लागा संकट आहे, कोणी येणार तुम्ही? आ
गटोळ्या हे बघ, नाही कुणी आलं तरी चालेल, पण ह्यो भाव आहे तुझ्या बरोबर, भिवू नकोस, चल.
झालं झालं, जाऊ. काय करा, जाता जाता दोन बिसनाळ घेऊन जाऊ, म्हणजे लय नॅट लागायचं नाही.
दाखव गटोळ्या, लागा जाताना बसणार घे खायला लागा.
अरे भावा, इथं बसणार महत्वाचा, माझी गाडी चौथ्या घेरणं पळायला लागली. चल वाय लवकर.
मग गटोळ्या एक काम कर, तुझी गाडी आता नुटन कर, नाहीतर कुठं तरी ऍक्सिडेंट व्हायचा. बसशील बोंबलून. चल बाबा चल, पायताना राहू दे, चल.
थांब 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 थांब.
ए गटोळ्या, लवकर उरकायचं बरं का, लय उशीर लावायचा नाही.
अरे आमल्या, तुला माहितीच की आपली गाडी कशी सुपर फास्ट आहे ती एकदम.
हम्म बरं बास झाला आता, लय लांब आलोय, बस इथंच कुठेतरी.
बर बर बस तू आज इथं जाऊ.
बस जा जा.
अग बाया बाया बाया, लय कळ करत्या.
ए गोठोळ्या, आवाज कमी कर केला का?
आरामल्या आवाजासारखी मजा नाही.
मग तुझी आई घाल, मी जातो घरी.
आरामल्या नाही करत आवाज, हागून तरी दे सुकान. कसली दुनिया आहे घालाय पण हागून पण दिना.
आईला गोठोळ्या, ते बिबट्यासारखं काय दिसतंय रे?
आरामल्या त्या सुका पांचाचा कुत्रा असेल.
अरे आई घाल्या, तू खरोखर बिबटे आहे. पळ लवकर, आई घातली बिबट्या.
अयो बिबट्या आता काय घालून दे राहू दे.
जायला ह्या आमल्याला बोंबलायला आता काय झालं? एवढं वेळात हागून कसं काय झालं?
म्हणते की नाही.
बिबट्या, बिबट्या, अरे
काय
बिबट्या बिबट्या आलाय. बिबट्या बघितलं?
अरे बिबट्या बिबट्या नसेल, आमच्या आईचं अन्न नाही ना, त्याचं कुत्र बिबट्या गतच दिसतंय.
अरे आम्हाला काय झालं? बिबट्या आहे का कुत्रा आहे? अरे सांग, खरोखर बिबट्या होतो तिथं.
मी काय म्हणतो, आता आपण बघायला सकाळच्या सकाळ, आता गुरं डोर आहे ना सगळी वाघरीत घाला, दरवाजा खिडक्या बिडक्या सगळं व्यवस्थित लावून घ्या आणि सगळी झोपा शांत. अंधार आहे, बारकी पोरं येते, बाहेर कुणाला येऊन देऊ नका. आणि सकाळी बघू बिबट्या का कुत्रा येते. हा जावा सगळी बघा येईल सकाळच्या सकाळी, जावा जावा जावा. तुम्ही पण चाला, तुमच्याकडे पण बघ.
अरे अरे सगळे
किती वेळ गावात पण. अरे आधी मी काय म्हणतोय ते ऐक, मग बंदूक चालव.
ए हो बाजूला, तू हो बाजूला चल.
अरे ऐक तरी आधी.
तुझं लेक्चर नाही ऐकायला आलो आम्ही, सगळ्याचा जीव टांगणे लागलाय. चल हो बाजूला.
अरे मी काय म्हणतोय ते ऐक आणि मग बंदूक चालव. अरे एक तर आपली चुकी, आपण त्यांच्या घरात जाऊन त्यांची घरं उद्ध्वस्त केली, सगळी झाडं तोडली, मग ते आपल्या घराकडे वळणारच ना. अरे आज तू एक बिबट्या मारशील, उद्या अजून कोणतरी दुसरा मारल, असं करत करत सगळं प्राणी संपतील. आणि नंतर उद्या पुढच्या पिढीला पुस्तकातच दाखवायला लागतील प्राणी ह्यो बिबट्याने हो वाघ. मी वन विभागाला केलाय फोन, येईल थोड्या वेळात गाडी, मग बघू काय ती नियमाप्रमाणे.
ठीक आहे, चला रे मग. ठीक आहे, चल चला मग.
चला रे, चल बाबा.
आपण जरी सांगितलं.
vanavaproduction प्रस्तुत मुक्काम पोस्ट कापसेवाडी.
तर मित्रांनो, आजचा आपला बिबट्या हा एपिसोड कसा वाटला तो कमेंट मध्ये नक्कीच कळवा.
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि बघत राहा मुक्काम पोस्ट कापसेवाडी.